आपल्या सर्वांचं स्वागत या ठिकाणी करत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण 1000 लोकांना गृहोपयोगी भांडी, स्कूल बॅगचं वाटप या ठिकाणी करणार आहोत. बारामती नगरपालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक माननीय किरण
काळजी करू नका, या योजना पुढे 5 वर्ष चालू राहतील, हा शब्द मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो. मी शब्दाचा पक्का आहे, हा अजित पवारचा वादा आहे.
माननीय विजय खरात, माजी उपनगराध्यक्ष, विशाल जाधव, कार्यकारी अध्यक्ष, संजय वाघमारे, RPI अध्यक्ष, तसेच अनिता गायकवाड, राष्ट्रवादी महिला अध्यक्ष, कासमभाई कुरेशी, राष्ट्रवादी समाजसेवक, हरीश सातव, सामाजिक कार्यकर्ते, तसेच अभिजित बर्गे, अधिराज लॉनचे मालक व सचिन सोनवणे.
आपलं मनोगत व्यक्त केलं आणि खऱ्या अर्थानं या परिसराच्या विकासासाठी कटिबद्ध राहण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे. या ठिकाणी अतिथी देवो भव ही आपली भारतीय संकल्पना, आलेल्या मान्यवरांचा सन्मान आपण करूया. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मान्य किरणदादा गुजर, ज्येष्ठ नगरसेवक, आमचे मार्गदर्शक यांचा सन्मान ॲडव्होकेट अंजुमन बाबी सय्यद, मान्य अंजुमन बाबी सय्यद या ठिकाणी किरणदादांना सन्मान शॉल आणि या ठिकाणी रोपटे देऊन या ठिकाणी सन्मान करते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या सर्व प्रमुख अतिथींसाठी. त्यानंतर शहर अध्यक्ष अनिताताई गायकवाड, माता सावित्री, माता रमाई, माता अहिल्यांच्या लेकींचा हा सन्मान खऱ्या अर्थाने या ठिकाणी होत आहे. सर्व महिला. त्यानंतर शेख भाभी, भाभीच्या दोन्ही मुली या ठिकाणी करतील. डॉक्टर अलिशा आणि सानिया या ठिकाणी शेख भाभी यांचा सन्मान करतायत. धन्यवाद. यानंतर सचिनजी सोनवणे या ठिकाणी सन्मान करतायत. बिरजू भैया मांढरे, माजी उपनगराध्यक्ष, बारामती नगर परिषद. त्यानंतर दुसरे उपनगराध्यक्ष माननीय बाळासाहेब जाधव Yogesh Mahadik करतील. त्यानंतर आमचे अजून एक सहकारी माजी उपनगराध्यक्ष विजयरावजी खरात यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. हा सन्मान या ठिकाणी कासिमभाई कुरेशी करतील. कासिमभाई कुरेशी, कासिमभाई कुरेशी यांना शॉल द्या. माजी उपनगराध्यक्ष विजयरावजी खरात यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष बारामती शहरचे विशाखजी जाधव यांचा सन्मान या ठिकाणी इरफान बागवान करतील. इरफान बागवान. त्यानंतर आरपीआयचे अध्यक्ष माननीय विजयरावजी वाघमारे यांचाही सन्मान, संजय वाघमारे सय्यद यांचाही या ठिकाणी सन्मान होते. इरफान किशन बॅग हाऊसच्या माध्यमातून गेल्या 3 वर्षापासून ॲडव्होकेट संगीता भावे यांच्या कामाला
आपल्या सर्वांचे दैवत, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित बारामती महानगरपालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक, आमचे मार्गदर्शक आदरणीय किरणदादा गुजर,
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
राष्ट्रवादी
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
मी सर्वांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी जे सहभागी झालेलो आहोत त्याबद्दल
आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा.
त्यांनी बोलवलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, अलीकडच्या काळामध्ये ही नेहमी म्हणतो की सामाजिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो किंवा धार्मिक क्षेत्रामध्ये आदरणीय पवारसाहेब नेहमी महिलांना.
सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन्मन धन विसरून झुंजायाला.
डॉक्टर APJ Abdul Kalam आणि पुरस्कार यांच्या अधिकारी
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली, वेस नवी गाठली. शिक्षणास रुजवणी, उद्योगास फुलवणी, कष्टाने घामाने पायवाट शिंपली. आता ध्येय गाठायचं हाय, थांबायचं नाही, अर्ध्यात मतदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून जाया आला, आला. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला. राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा? आवाज. हे आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली, वेस नवी गाठली. शिक्षणास रुजवणी, उद्योगास फुलवणी, कष्टाने घामाने पायवाट शिंपली. आता ध्येय गाठायचं हाय, थांबायचं नाही, अर्ध्यात मतदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक.